नाही. मी सांगितलं की आमचं शहराचं नेतृत्व शहराचं नेतृत्व करायला सक्षम आहे. त्यामुळं या शहरातल्या युतीच्या संदर्भातले सगळे अधिकार शहर अध्यक्षांनी इथल्या तिन्ही आमदारांना पक्षानं दिलेले आहेत. तो जो निर्णय घेतील, महायुती करण्याचा, एकला लढण्याचा, जे काही निर्णय घेतील आणि ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल तेव्हा मी इंटरव्ह्यू होईल, ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल तेव्हा प्रदेशाध्यक्ष होतील, ज्यावेळी आवश्यकता भासेल तेव्हा स्वतः देवेंद्रजी सुद्धा त्यामध्ये इंटरव्ह्यू होतील. भारतीय जनता पक्ष अगदी केंद्र पातळीपासून बॉटमला बॉटमपर्यंत प्रत्येक निवडणुकीत सक्रिय असतो. जिथं आवश्यकता असेल तो तो घटक त्यामध्ये सहभागी होतो. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. महायुतीचा निर्णय घेण्यासाठी आमचं नेतृत्व सक्षम आहे. आमचे नेतृत्व सगळ्यांशी चर्चा करतील, वाजवी मागण्या असतील, प्रत्येकाने आपापल्या क्षमतेनुसार जर इथं वाटा मागितला आणि तो आमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी मान्य केला तर महायुतीसुद्धा होईल आणि गरज पडली तर आम्ही
एक हजार वीस एक हजार वीस उमेदवारी अर्ज आले.
मी आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे, मागे तुम्हाला म्हटलो की स्थानिक नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय, पाठीमागे बोललो, बापू बाजूलाच बसलेत माझ्या, हा कुठलाही निर्णय होणार नाही हे मी तुम्हाला आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे. खोदून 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 आता काही जर किती खोदलं तरी आता काही निघणार नाही.
नाही नाही पाणी
मी आपल्याला क्लिअर सांगतो की या शहराची निवडणूक लढण्यासाठी आमचा पक्ष सक्षम आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी पक्ष निर्णय घेईल. जो काय घेईल तो तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल. त्यामुळं निर्णय पक्षाला घेऊ द्या, तुम्हीच घेऊ नका.
पक्षामध्ये ग- भाव- इच्छुकांची गर्दी जास्त झाली आहे. निष्ठावंताची संख्या ही साठ टक्के झाली आणि कार्यकर्त्यांची संख्या चाळीस टक्के झाली. प्राधान्य कुणाला असेल?
मी आपल्याला आजही सांगतो आणि अगोदरही सांगितलंय, या शहरातले तिन्ही आमदार सक्षम आहेत. सुभाषबापू सिनियर आमदार आहेत, सिनियर मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. विजय मालक सिनियर आमदार आहेत, तेही भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, पालकमंत्री म्हणून काम केले, मंत्री म्हणून काम केले. देवेंद्रजी नगरसेवक म्हणून काम केलं, आता आमदार म्हणून खूप चांगलं काम करताना आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं ह्या तिघांनी एकत्र असणं किंवा माझ्या बैठ बैठकीला असं कोणी सांगितलं, तिघांनी मिळून माझं पालकमंत्री म्हणून स्वागत पहिल्या दिवशी केलं तेव्हा तिघंही होते.
त्यानंतर जेव्हा जेव्हा कधी आम्हाला आवश्यकता होती तेव्हा सगळेजण आम्ही एकत्र होतो. जेव्हा कधी आमचे शहराच्या विकासाचे निर्णय घ्यायचे तेव्हा आम्ही एकत्र बसलो, चर्चा केल्या आणि चर्चा करून आम्ही निर्णय घेतले. त्यामुळं तुम्हाला असं वाटतं तसं नाही. त्यामुळं मी आजही सांगतो, आत्ताच मी विजय म्हाळसांच्या इथं कार्यक्रम करून आलो, त्यांचाही कार्यक्रम विकास कामाचे चालू आहे, त्यांचे बाकीचे कार्यक्रम चालू आहेत. त्या दृष्टीनं बापू बापूंच्या कार्यक्रमात व्यस्त होते, तिथून त्यांना जवळ होते, या म्हटलं ते आले. आणि आता तुम्हाला इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर या शहराच्या विकासाचं एवढं मोठं काम उभं राहतं, हे तिन्ही लोकप्रतिनिधी काम करतायत म्हणून प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं प्रत्येक कामाचा पाठपुरावा केलेला आहे. म्हणून विमान चालू झालं, म्हणून पाणी पुरवठा पूर्ण झाला, म्हणून स्वच्छतेची कामं होत आहेत, म्हणून आपण बघतो की पाणी पुरवठ्याची कामं मंजूर होत आहेत, म्हणून I T park मंजूर झालं. याला कारण आहे की सगळ्यांनी संयुक्त काम केलं.
भाऊ नव्याने नव्या भाऊ नव्याने
पण भाऊ, विधानसभा आणि लोकसभे
कुठल्या जमिनीचा काय विषय आहे आणि कुठल्या प्रकरणाला कुणाशी जोडताय हा थोडासा आपण थोडा अभ्यास आपण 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 थोडा अभ्यास केला पाहिजे एक या विषयाचा. मुद्रांक शुल्क शासकीय व्यवस्था आहे, जिथं भरायचं असेल तिथं भरलाही पाहिजे, त्या बाबतीत माझी शंका कुशंका बिलकुल नाही. परंतु हे स्टेडियम भाडेतत्वावर चालू चालवावं आणि या स्टेडियम चालू राहावं हा त्यातला विषय होता. कुणालाही विकत दिलेलं नाही, कुणालाही कायमचं दिलेलं नाही. त्यातून एक आहे, आपण जलतरण तलाव खूप चांगला बांधला, बरोबर आहे, त्याचा मेंटेनन्स होत नाही, त्याचा वापर होत नाही. तेव्हा मी स्वतः काही आपण बघितलं असेल की काही स्विमिंग तलाव ते बेवटी आपल्या वाप चालवण्यासाठी दिले नेहरू नगरचा, आणि तो द्यावा तलाव, अशी एक माझी संकल्पना होती की त्यातून जर अजून एक वर्ष तलाव बंद राहिला तर त्याचं होणारं नुकसान कधीच भरून निघणार नाही. पेक्षा तो रन राहिला पाहिजे, चालू राहिला पाहिजे आणि त्याचा मेंटेनन्स जो चालवतो त्यांनी केला पाहिजे, लोकांना सेवेत आला पाहिजे, हा विषय आहे. ते स्टेडियम सुद्धा त्याच पद्धतीने सेवेत यावं, याच्या पलीकडचा कुठला घोटाळा घोटाळा काही काही नाही.
भाऊ भाऊ ते जल तलावाचं स्विमिंग टँकचा जे विषय आहे ना भाऊ, ते.
आणि जे ऐका का जे जे काय आहे मुद्रांक शुल्क शेवटी एक आहे, जे भरलं तर महापालिका भरेल किंवा समोरचे समोरचे एम सी ए भरेल, बरोबर ना, एम सी ए भरेल. आणि कुठल्याही पद्धतीनं जर काय असं झालं असेल तर ते मुद्रांक शुल्क भरलाही जाईल, भरलाही असेल नसला भरला ते भरायला लागेल, याच्यात कुठला किंतु परंतु असायचं काम नाही. त्यामुळं शहर आपलं आहे. माझी विनंती एवढीच आहे की कारण नसताना, जर कारण असेल तर बदनाम झालं तर चालेल, अजिबात अडचण नाही. शेवटी आपण शहराचे नागरिक आहोत, आपण शहरात काम करतो, तर आपलंही दायित्व आहे की विनाकारण शहर बदनाम होणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी खास करून पत्रकार बांधवांना विनंती आहे, जर त्याच्यात काय असतं तर अवश्य तुम्ही त्याच्यावर काय लिहा, करा, ठोका, काय अडचण नाही माझी, परंतु तशी कुठलीही परिस्थिती नाही. हे मैदान, हे क्रीडांगण व्यवस्थित राहावं, विकसित व्हावं, इथं रणजी व्हावी, च्या स्पर्धा व्हाव्या, हीच भावना होती, म्हणून तो करार केलेला होता. त्यामुळे अजिबात विषय नव्हता. आज.
सगळे प्रश्न विचारले, तुम्ही उद्या येणार आहे, उद्या काय विचारणार आहे सांगा.
एक एक प्रश्न आहे भाऊ, भाऊ एकच आहे, एकच आहे भाऊ, एकच आहे, एकच आहे, एकच एकच एकच.
भाऊ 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 भाऊ
स्विमिंग स्विमिंग टँक जे दिलेलं आहे भाऊ, स्विमिंग टँक जे दिलेलं आहे आपल्याला मक्तेदाराला दिलं जात आहे.
भाऊ भाऊ थांबा हो.
भारतीय जनता पक्षातल्या उमेदवारांच्या पेक्षा चिंता तुम्हाला फार आहे.
हो, खूप आहे.
हा, तेव्हा मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्ष सर्वसंमतीनं उमेदवाराची निवड करेल आणि सर्वसंमतीनं निवड करून भारतीय जनता पक्ष उमेदवार ठरवेल आणि जेव्हा यादी तुमच्या समोर येईल तेव्हा त्यानंतर तुम्ही अनालिसिस करा की तुम्ही आता सांगताय ते.
भाऊ, गेल्या इलेक्शनला असंच झालं भाऊ.
भाऊ, लोकसभा निवडणुकीपूर्वी आपल्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीकडून सोलापूरसह राज्यभरामध्ये काय परिस्थिती असेल आपण?
मी आपल्याला सांगतो की भारतीय जनता पक्ष आता नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल वास्तविक यायला पाहिजे होता, ठीक आहे, आता आला नाही, एकवीस तारखेला येईल. एकवीस तारखेला तुम्हाला लोकांचा, जनतेचा मूड समजेल, जनतेचा मूड समजेल, खास करून सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेचा मूड तुम्हाला समजेल येणाऱ्या एकवीस तारखेला. त्यामुळं राज्यातल्या जनतेचा मूड भारतीय जनता पक्षासोबत आहे. एकोणतीस महानगरपालिका आहेत आणि मी आठ सांगतो, बहुतांश नगरपालिका भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या निवडून येतील, याच्यामध्ये कुठली शंका कुशंका ठेवू नका. आणि महाराष्ट्रातली जनता आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षासोबत मजबूतीनं उभी आहे.
भाऊ, स्वीपर मशीन आणल्याचा तुम्ही उल्लेख केलाय, त्याच्यामध्ये स्वीपर मशीन विकत घेतली का भाड्याने घेतली?
काय
आपण जे मशीन धूळ साफ करण्याची जी मशीन घेतली ती विकत घेतली का भाड्याने घेतली आणि मग कशा पद्धती?
आपण बीव्हीजी कंपनीची मशीन आहे, आपण भाड्यानं घेतलेली आहे, पण आम्ही भाड्यानं घेत असताना त्याचा बिलकुल अभ्यास केलेला आहे की आपण मजूर लावला तर किती खर्च येतो,
हो,
त्याला नवीनच घ्यायला लागणार.
हा, आणि नवीन घेतलं तर किती खर्च येतो, या सगळ्याचा विषय केला तर आमचं मासिक आठ लाख रुपये वाचेल अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि ते मशीन खूप चांगलं काम करेल आणि चांगलं केल्यानंतर तुम्ही चांगलं लिहा.
इच्छा पूर्ण झाली.
भाऊ, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी भारतीय राष्ट्रीय महामार्ग जे काय आपल्या सोलापूर शहरात दोन उड्डाणपूल करणार आहेत, त्याच्या आतापर्यंत चार वेळा टेंडर निघाले. आता सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत आठशे ब्याण्णव कोटीचे टेंडर निघेल का आणि ते तसं होऊ नये म्हणून यासाठी काय पावलं घेणार?
मी आपल्याला सांगतो, आम्ही जो जो शब्द दिलेला आहे तो तो शब्द पूर्ण केलेला आहे. उड्डाणपुलाचा मी स्वतःहून सांगितलं, तुम्ही सांगायच्या आधी सांगितलं की आम्ही उड्डाणपुलाचं काम चालू करू नाही शकतो, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या रेल्वे, त्या ठिकाणी जो प्रत्येक केंद्रीय एजन्सीच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काय जागा आहेत आणि त्या जागांचं हस्तांतरण करताना काय अडचणी येतात तुम्हाला कल्पना आहे, पण त्याचंही हस्तांतरण आमचं अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचे प्रस्ताव शासनाकडे आहे आणि ते हस्तांतरणाची प्रक्रिया कंप्लीट झाली की उड्डाणपुलाची कामं पूर्ण होतील, त्याच्यावरती आपण निश्चिंत राहा. त्यामुळे ती प्रक्रिया जवळजवळ पूर्णत्वाला गेलेली आहे. त्यामुळे जो जो शब्द सोलापूर शहराला भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे तो तो शब्द भारतीय जनता पक्ष पूर्ण करेल, पूर्ण केलेला आहे आणि भविष्यात आणखीन नव्यानं सोलापूर शहराला विकसित करण्यासाठी एक नवा रोडमॅप घेऊन आम्ही निवडणुकीमध्ये येऊ नवा संकल्प करून आम्ही निवडणुकीमध्ये येऊ, सोलापूरच्या जनतेला आम्ही विश्वास देऊ आणि सोलापूरच्या जनतेचा विश्वास जिंकू.
भाऊ, भाऊ, एकच प्रश्न आहे. पुण्यामध्ये जसं बालविवाहाचं प्रकरण गाजतंय मुंडव्याचं, त्याच पद्धतीने सोलापूर
भाऊ भाऊ थांबा की.
विनंती आहे, आदित्य ठाकरे सारख्या अपरिपक्व माणसांनी केलेल्या विधानावर परिपक्व मीडियाने फार चर्चा करू नये असं माझं म्हणणं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की सरकारनं केलेली घोषणा, आदित्य ठाकरेचं म्हणणं आहे की पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे बंद होणार आहेत, निवडणुकीचा जमला आहे, चालू आहे ना, चालू आहे ना. त्यामुळं ज्या ज्या घोषणा केल्यात आणि काल देवेंद्रजींनी फ्लोअरवर विधानसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांना सांगितले, जून महिन्याच्या आत कर्जमाफी आम्ही करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे अशा अपरिपक्व माणसाकडून काहीतरी बोलावं आणि त्याच्यावर चर्चा व्हावी असं मला वाटत नाही.
एकनाथराव शिंदे हे सीएमचे.
भाऊ, तुम्ही सोलापूर जिल्हाभरात ऑपरेशन लोटस राबवलं.
शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे भाऊ.